नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. सो मालवण सिरीज चालू आहे आणि आज आमच्या स्टेचा 6वा दिवस आहे, म्हणजे शनिवार आहे आणि आज आम्ही चाललो आहोत सरप्राईज डेस्टिनेशनला. सो आत्तापर्यंत मी मालवण म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा आणि गोवा या दोन डेस्टिनेशनबद्दल सांगितलं होतं, पण आज मी पहिल्यांदा डिक्लेअर करतो आहे की या दोन डेस्टिनेशन व्यतिरिक्त आम्ही तिसऱ्या ठिकाणी चाललो आहोत, ते म्हणजे kolhapur. सो आज असणार आहे kolhapur दर्शनचा ब्लॉग. मला वाटत नाही की एका ब्लॉगमध्ये सगळं काही आटपेल, सो 2 किंवा 3 ब्लॉगमध्ये हे मी पूर्ण करेन. सो आजही आहे तीर्थक्षेत्र दर्शन. सो आम्ही आज जाणार आहोत आदमापूरच्या बाळूमामाच्या दर्शनाला, त्यानंतर kolhapurच्या अंबाबाईचं दर्शन घेणार आहोत. आणि हे व्हिडिओ यायला तुमच्यापर्यंत 25-30 दिवस लागतीलच, कारण व्हिडिओ एडिट करून अपलोड करायला वेळ लागतो मला. आणि 3-4 दिवसांनी एक जरी अपलोड केला तरी बरेच व्हिडिओ झाले, 8-10 व्हिडिओ झालेत. सो ते एडिट करून तुमच्यावर पोहोचेपर्यंत महिना तर लागेलच, कारण मी सॅलरीड पर्सन आहे, जॉब करतो, ऑफिसवरून 8-8:30ला येतो, सो फ्रेश होऊन स्वतःला वेळ द्यावा लागतो, मुलाला वेळ द्यावा लागतो, मुलासोबत वेळ घालवावा लागतो, फॅमिलीला वेळ द्यावा लागतो, जेवण खावण यातच सगळं 12-12:30 वाजून जातात. सो जर एखाद्या दिवशी निश्चित वेळी मला जर एखादा व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर त्याच्या 2-3 दिवस आधी 1:30-2 वाजेपर्यंत जागून मला व्हिडिओ एडिट करायला लागतो, तेव्हा कुठे तो व्हिडिओ अपलोड होतो. सो जी काय मेहनत घेतो आहे त्याला एक लाईक होऊन जाऊ द्या, आणि माझं काम, माझं मेहनत आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आत्ता वाजले सकाळचे 7:30, मस्त फ्रेश वातावरण आहे, अजून दिवस उजळतो आहे हलका. आणि माझ्या मागे बघा शेत पाहू शकता, नारळाची बाग पाहू शकता, मस्त प्रसन्न वातावरण असतं इथे. त्यामुळे इथे येऊन मला व्हिडिओ शूट करायला खूप आवडतो. इंट्रोचा व्हिडिओ मी इथेच रेकॉर्ड करतो. सो चला आता बघू कोण कोण तयार झालं आहे, कोण नाही झालं आहे, आणि टेम्पो ट्रॅव्हल आलेलाच आहे. सो आता आपण जाऊया kolhapurला देवदर्शनाला, अंबाबाईच्या, balumamachya.
तर kolhapurसाठी आमचा प्रवास सुरू झालेला आहे आणि रस्ते बघू शकता तुम्ही, एकदम टकाटक आहेत. आणि कोकणातून पश्चिम महाराष्ट्रात जात असताना कोणता ना कोणता घाट पार करावाच लागतो आणि तसाच घाट आम्हालाही लागलेला आहे. हा नक्की कोणता घाट आहे याबद्दल कोणतीच जाणकारी मला नाही आहे. व्हिडिओ पाहणाऱ्यांमध्ये कोणाला या घाटाबद्दल माहिती असेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगावे. या घाटातील नागमोळी वळणांमुळे बस ही डोलू लागते आणि बससोबत आपणही, त्यामुळे प्रवासाची मजा आणखीनच वाढून जाते. राधानगरी अभयारण्यातून आपण पास होतो आता सध्या आणि या अभयारण्यात मोठ्या प्रमाणात रानगवे सापडतात. आणि घाट पार करून पश्चिम महाराष्ट्रात पोहोचलेलो होतो आपण. इथल्या एकूणच पर्यावरणावरून आपण इझिली ओळखू शकतो की आपण konkan सोडलेला आहे आणि पश्चिम महाराष्ट्रात पोहोचलेलो आहोत. ऊसाचे मळे दिसत आहेत आपल्याला आणि kolhapur जिल्हा हा ऊसाच्या शेतीसाठी प्रसिद्धच आहे. kolhapurातल्या एका छोट्या शहरात पोहोचलेलो आहोत आपण. शहराचं नाव नक्की मला माहीत नाही आहे. एखादा बोर्ड दिसतो का, एक साईन बोर्ड दिसतो का पाहतो नक्की कोणतं शहर आहे. आणि इतकं नक्की माहिती आहे की हे राधानगरी तालुक्यातलं एखादं शहर आहे. सो आता आपण आहोत राधानगरी ST डेपोजवळ. वॉशरूमसाठी थांबलो होतो, पब्लिक वॉशरूम आहे तिथे, त्यामुळे इथे थांबलो होतो आणि थोडासा नाश्ता करून घेऊ. आदमापूरच्या बाळूमामांच्या समाधी मंदिराजवळ आपण पोहोचलेलो आहोत आणि सुरुवातीलाच आपल्याला मेंढ्यांचा कळप दिसलेला आहे.
सो आता आपण पोचलो आहोत आदमापूरला balumamaच्या दर्शनासाठी आणि माझ्यासमोरच मंदिर दिसतंय, यात्री निवास दिसत आहेत, दोन्ही बाजूला यात्री निवास आहेत, इकडे हा रथ आहे. मंदिराच्या अगदी प्रवेशद्वारासमोरच लेफ्ट साईडला हा रथ उभा केलेला आहे आणि यात्रेदरम्यान या रथामधून balumamaची भव्य मिरवणूक काढली जाते. पुढे जाऊया आपण. चप्पल वगैरे काढण्यासाठी इथे सुविधा आहे. भक्तांसाठी इथे स्नानगृह, शौचालय, वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत. त्याशिवाय मेडिकल सर्व्हिसेसही उपलब्ध आहेत. त्याशिवाय इथे प्रसाद केंद्र आहे. मंदिरात प्रवेश करतानाच डाव्या बाजूला हे balumama ट्रस्टचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आहे, जेथे माफक दरात रुग्णांचे उपचार केले जातात. सो आम्ही आता रांगेत उभे आहोत आणि आता आमचा नंबर जवळ आलेला आहे. अगदी प्रवेशद्वाराजवळच आलेलो आहोत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे.
balumama वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद व पैद व पैद हा.
balumamaच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर बाहेरच हे दत्तगुरूंचं स्नान आहे, जेथे आपणाला भंडारा लावण्यात येतो.
तर आताच आम्ही balumamaचं दर्शन घेतलेलं आहे. खूप कमी वेळ लागला, गर्दी कमी होती, पण खूप सुंदर आणि शिस्तीने असं दर्शन घेता येतं. आतमध्ये ऑब्व्हियसली कॅमेरा बंद आहे, कॅमेरा अलाउड नाही आहे, शूटिंग अलाउड नाही आहे. तो पण हाच माझे मुख्य मंदिर जे संगमरवराचं काम आहे, त्यावर राजस्थानी टाईपचं कलाकुसर आहे. संगमरवराचं पूर्ण आतून बाहेरून पूर्णपणे संगमरवराचं मंदिर आहे. छान सुंदर रेखीव काम केलेलं आहे. आणि त्याच्या मागे जे पाहता तुम्ही ते आहे यात्री निवास आहे.
आता या समाधी मंदिर परिसराचा नजारा पाहून घ्या.
balumamaचा जन्म हा 3 ऑक्टोबर 1892 रोजी एका धनगर कुटुंबात झाला आणि त्यांचं जन्मस्थान आहे बेळगावजवळील अक्कोल, जे सध्या कर्नाटकात आहे.
थोर यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनारे. दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवारे.
इथे भक्तगण भंडारा लावून एखादं नाणं या भिंतीला चिटकवण्याचा प्रयत्न करतात, जेणेकरून त्यांच्या इच्छा पूर्ण होत.